नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. पावसाळा सुरू झाला आहे आणि जोरदार पाऊसही पडतोय. अशा पावसाळ्यात आवर्जून करायला हवेत असे हे कुळदाचे शेंगोळे आज मी बनवणार आहे. कुळदाचे शेंगोळे हे पावसाळ्यात आवर्जून का खावे, कारण की त्यामध्ये हीट जनरेटिंग प्रॉपर्टी असते, तो गुणधर्म असतो, त्यामुळे सर्दी, खोकला, घसा खवखवणे असे जे काही आजार असते त्याचा प्रभाव कमी होतो किंवा तो न होतो. पावसात भिजलं तर सर्दी खोकला नक्कीच होतो आणि अशा आजारांपासून बचाव करण्यासाठी तुम्ही असे गरम पदार्थ खायलाच हवे. त्यासाठी सुरुवात करूया. सुरुवातीला मी मिक्सर जार घेतले, त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतले, चार ते पाच हिरव्या मिरच्या मी वाटून घेतल्यात, बारीक चिरून घेतल्यात, त्याचप्रमाणे चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्यात आणि यामध्ये मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून मी याची पेस्ट करून घेणार आहे. आता मी अर्धा कप कुळदाचं पीठ घेतलं आहे. कु तुम्ही काही लोक याला हुलगंही म्हणतात, ह्याचं पीठ मी घेतलं आहे. आता यामध्ये मी जी बारीक करून घेतलेली जी पेस्ट होती ती घालून घेते. साधारणतः दोन चमचे पेस्ट मी घालून घेतली आहे आणि बाकी पेस्ट मी पुन्हा ठेवली आहे फोडणीसाठी. हे बघा, दोन चमचे पेस्ट मी घालून घेतली. यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद पावडर घालून घेते. हळद पावडर घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेणार आहे आणि आता या हे याची छान प्रकारे असं मळून घेणार आहे. पाणी मी घातला नाही आहे, थोडंसं पाण्याची गरज पडली तर पाणी घालून मळून घ्यायचं. हे पीठ अतिशय चिकट असतं, त्याच्यामुळे ते काढण्यासाठी थोडासा गव्हाच्या पिठाचा तुम्ही वापर करू शकता आणि याचा छान असा कणकेचा गोळा बनेल असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने थोडंसं पीठ मी गव्हाचं वापरून असा गोळा मळून घेतला आहे. जसं आपण पोळीला मळतो तसंच, फक्त जास्त मऊ मळायचा नाही आहे. आणि यामध्ये आता थोडंसं तेल लावून पुन्हा मी मळून घेणार आहे, म्हणजे ते हाताला चिटकू नये. हे बघा, या पद्धतीने तेल लावून, भरपूर तेल लावून मी ते मळून घेते. कुळद्यामध्ये डायुरेटिक प्रॉपर्टी देखील असते, त्यामुळे किडनी स्टोन सारखे जे काही आजार असतात ते सुद्धा होत नाही. स्टोन काढण्यास मदत होते ह्या कुळदामुळे. आता हे जो मी मळून घेतलेला होता कुळदाचा कणकेचा गोळा, त्याच्या आता मी छोट्या छोट्या लाट्या काढून अशी ह्या पद्धतीने जसं नूडल्स असतात त्या पद्धतीने असे शेंगुळे बनवून घेणार आहे. हे बघा, तुम्ही या बघू शकता, तेलाचा हात लावल्यामुळे ते अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे तेलाचा हात लावून आणि छान असे लांब लांब असे मळून घ्यायचे. तुम्ही याला जिलेबीच्या शेपही देऊ शकतात, असे गोलाकार करून जिलेबी बनवू शकता किंवा असेही तुम्ही ठेवले तरी चालेल, पण असे ठेवले तर ते छान शिजतात. जिलेबीमध्ये वेढा पडतो आणि त्यामुळे ते व्यवस्थित शिजायला होत नाही.
आता या पद्धतीने असे आपण संपूर्ण शेंगोळे बनवून घेणार आहोत. अल्सरसाठी हे कुळीथ जे असतं ते अतिशय उपयुक्त असतं. शुगर कमी करण्यासाठी उपयुक्त असतं. त्यामुळे डायबिटीजचे जर कोणी पेशंट असेल घरात तर तुम्ही कुळीथ अवश्य खावं. कुळदाचे काही पदार्थ असतात ते अवश्य खावे. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीसुद्धा ह्या कुळदामध्ये असते, त्यामुळे तीसुद्धा ऑक्सिडेशनसाठी अतिशय चांगलं असते. कुळदामध्ये फेनॉल नावाचा एक कंटेन असतो, त्यामुळे फॅटी टिश्यूवरती अटॅक करतो. म्हणजे जो चरबीचा जो काही प्रकार असतो तो कमी होण्यासाठी सुद्धा हे कुळीथ अतिशय चांगले असतात. म्हणजे त्यामध्ये जो फेनॉल कंटेन असतो त्यामुळे चरबी कमी होण्यास कुळदाची मदत होते. कंबर पाठ जर दुखत असेल तर त्यासाठी हे कुळीथ अतिशय उत्तम असतं. परंतु मूळव्याधाचा जर त्रास असेल तर तुम्ही बिलकुलही कुळीथ खाऊ नका, कारण ह्यामध्ये भरपूर हीट असते. आता ह्या पद्धतीने मी संपूर्ण शेंगोळे बनवून घेतले आणि थोडंसं पीठ शिल्लक ठेवले. आता ह्या पिठामध्ये मी पाणी घालून याचं छान अशी पेस्ट करून घेणार आहे. थोडीशी अशी पातळ पेस्ट बनवून घेणार आहे. आता इथे मी फोडणीची तयारी करते, त्यासाठी तेल गरम करून घेतले. अर्धा चमचा मोहरी मी घालून घेतली. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये मी जिरे घालून घेतले. आता मी चिमूटभर हिंग घालते. हिंगामुळे छान टेस्ट येते. हिंग घातल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पाने मी यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आता जी काही मी पेस्ट शिल्लक ठेवली होती शेंगदाण्याची जी केलेली होती ती मी यामध्ये घालणार आहे. ही पेस्ट संपूर्ण घालून घ्यायची आहे यामध्ये आणि मिक्सर जारमध्ये मी पाणी घालून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी हळद घातली अर्धा चमचा आणि आता ह्या मिक्सर जारमध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. आता इकडे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि हे संपूर्ण जी पेस्ट आहे ती फ्राय करून घेते. तर त्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की आपण जे काही मिक्सर जारमध्ये पाणी घालून घेतलं होतं ते मी ह्यामध्ये घालून घेणार आहे. साधारणतः तीन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. माप लक्षात घ्या, एक कप अर्धा कप जर कुळदाचं पीठ असेल तर तीन ग्लास पाणी शिजायला लागतं, म्हणून मी तीन ग्लास पाणी घालून घेते. आता याला छान अशी उकळ येऊ द्यायची. हे बघा, छोटीशी अशी उकळ आल्यानंतर मी यामध्ये जे काय आपण पिठाची स्लरी पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये घालून घेतो. हे बघा या पद्धतीने. यातही आता प्लेटमध्ये थोडंसं पाणी घालून मी ती पुन्हा घालून घेते. हे बघा, आणि आता याची छान अशी उकळ येऊ द्यायची.
त्यासाठी आता याला उकळ आल्यानंतर आपण ह्यामध्ये शे शेंगोळे घालून घेतोय. उकळ आल्यानंतर शेंगोळे घालायचे, थंड पाण्यात बिलकुल सोडायचे नाही आहे. गरम उकळ येत असताना हे शेंगोळे घालून घ्यायचे. जर तुम्ही थंड पा उकळ आलेले नसाल, थंड पाण्यात जर तुम्ही घातले तर शेंगोळे पूर्ण तुटून जातात. त्यामुळे उकळलेल्याच उकळीमध्ये तुम्ही शेंगोळे घालायचे. या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता साधारणतः याला वीस ते पंचवीस मिनटं शिजायला लागतात, पण हे मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचे. चवीनुसार मी मीठ पुन्हा घालून घेते. तर मग आपण शेंगोळे करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंच मीठ मी घालून घेते. आणि आता ह्याची छान अशी उकळ साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं करून घ्यायची. मीडियम फ्लेमवर करायची आहे. आता हे उतू जाऊ नये म्हणून यामध्येच मी चमचा घालून ठेवला आहे. छान असे वीस पंचवीस मिनटानंतर उकळल्यावर त्याचा कलर पूर्ण चेंज होतो. ज्यावेळेस शेंगोळे शिजतात त्यावेळेस त्याचा कलर चेंज होतो. हे बघा, आपले हे मस्त गरमागरम शेंगोळे तयार झालेत. ह्याला काही लोक हुलगे म्हणतात, तेही तयार झाले. तुम्हाला हे पावसाळ्यात खायला अतिशय उत्तम असतं. हे असे तुम्ही भातासोबत खायला सर्व करू शकता किंवा असंही तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल ना, नक्की लाईक करा आणि करून बघा कशी झाली याबद्दल मला कमेंट करा. आणि नवीन रेसिपीसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी जर चॅनलला आली तर त्याचे नोटिफिकेशन पहिले तुम्हालाच येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त खा, महत्त्वाचं म्हणजे आपल्या आरोग्याला जपा.